कुठे चालली बाळा तू? शेतात. आणि दादाला आवाज दे. ये म्हण दादा ये. ये दादा चल. काय करते तू? गवत काढते शेतातलं? बापरे, श्रीषा खूप काम करते, गवत काढते ना शेतातलं. शा काय करते तू? माती खेळते शेतात. तुझ्याकडे काय आहे बाळा? टोमॅटो. किती टोमॅटो आहेत? कुठे आहेत? टू आहेत. मोज बरं किती आहेत. दाखव तुझे टोमॅटो. वाव, कोणत्या कलरचे आहेत टोमॅटो? Red red. अच्छा, आणि टोमॅटोचं झाड कुठे आहे दाखव. कुठे आहे टोमॅटोचं झाड? इथे झाड आहे. खूप सारे टोमॅटो आलेत ना झाडाला. आणि तू तोडते अजून? जा टोमॅटो तोडायला जा. ते दे माझ्याकडे. हां हां, आणि जा अजून तोडायला. हां, श्रीषा टोमॅटो तोडते. अरे वा. वाव, श्रीषाने टोमॅटो तोडले. श्रीषा काय करते बाळा तू? टोमॅटो तोडते. अरे वा, खूप हुशार आहे माझी श्रीषा. तुला येतात बाळा टोमॅटो तोडता? वाव, एवढे सारे तोडले तू टोमॅटो. अरे वा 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 वा, खूप छान. इकडून टोमॅटो तोडते. दे माझ्याकडे टोमॅटो तोडून. कुठे इकडे ठेवते पिशवीमध्ये? ठेव बाळा ठेव. ते नको तोडू बाळा, कच्चं आहे ते. नाही कच्चं, मग तोड. ठीक आहे.
एक नंबरची हुशार पोर.
वाव. चल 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 चल, ठेव बॅगमध्ये. चल आता बस झाले, जाऊ आपण. हा श्रीशू, पकड टोमॅटो. चल दादाला म्हणा, दे माझ्याकडे ते टोमॅटो. हो, आणि चला घरी म्हणा सगळ्यांना. चला घरी, चला घरी.
चल.
चल बाळा, दे माझ्याकडे आता. Thank you.